Majha Solapur news channel.
छत्रपती शिवाजी जय जिजाऊ, जय शिवराय, हम हम सब एक है.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने एकता रॅली, मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने एकता रॅलीचं आयोजन केला होता. छत्रपती रंगभवन ते शिवाजी महाराजच्या पुतळ्याला हार घालून या ठिकाणी सर्व मुस्लिम समाजातील व प्रत्येक जाती धर्माचे लोक या ठिकाणी अ, बालाजी चौकात येऊन अ, इथं सुद्धा त्यांनी हार घातलेला आहे आणि एक चांगला संदेश या सोलापूर शहरामध्ये देण्याचा मतीन बागवान व त्याच्या टीमने केलेला आहे. आणि ज्या प्रकारे शिवाजी महाराजच्या हयातीमध्ये मुस्लिम समाज त्यांच्यासोबत होते. त्याच पद्धतीने अ, मतीन बागवान यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी सुद्धा सर्व मुस्लिम बांधव शिवाजी महाराजच्या सर्व व मराठा बांधवाच्या सोबत असून त्यांच्या जे काही अडचणी आम्ही त्यांच्या खंबीरपणे त्यांचा साथ देण्याचा प्रयत्न करणार.
जयंतीनिमित्त आज इथं रंगभवन चौक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आज छत्रपती सम शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने जो सर्व आमच्या मुस्लिम बांधवाने जो छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्प अर्पण करून वंदन करून आज त्यांच्या मिरवणुकीस सर्व सुरुवात केली. कारण का आपण दरवर्षी बघतो की प्रत्येक वर्षापासून आम्ही बघत आलो आहे की मुस्लिम समाजाचे सर्व नेते असतील किंवा मुस्लिम बांधव असतील, हे मराठा बांधव सर्व हिंदू बांधवाच्या मदतीने शिवजयंती साजरी करत असतो. आम्ही सुद्धा मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने गेल्या वर्षी मतीन बागवान व एकदा रसूल पठाण ह्या दो दोघांना मुस्लिम बांधवांना आम्ही शहराचा अध्यक्ष केलं होतं आणि या शहरामध्ये शांतता टिकावी, सुव्यवस्था राहावी म्हणून हिंदू मुस्लिम सर्व छत्रपती शिवाजी मावळे एकत्र राहतो. त्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराजांची मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने रॅलीसुद्धा निघणार आहे. मुस्लिम बांधवांना शिवजयंतीच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो.
संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड आणि या ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, तसेच शहराध्यक्ष तसेच जिल्हाध्यक्ष शफीक रजबरे, तसेच सोलापूर शहराचे माजी महापौर आरिफभाई शेख, स्टँडिंग कमिटीचे चेअरमॅन बाबा मिस्त्री, तसेच नगरसेवक नाना काळेसाहेब, राजन जाधव साहेब, जुबेर कुरेशी साहेब, तसेच आमचे असंख्य असंख्य मुस्लिम.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.